हाय मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे खेकडे पकडायला आणि आमच्यासोबत आहे यो बंटी आणि माझं पोरग आणि ही मी स्वतः. आता जाऊ आपण खेकडे पकडायला. आहे हे जरा रस्ता बघा, व्ह्यू बघा, मस्त ऊन आलेले आहे. बघा मित्रांनो, आम्ही आता आलोय खेकडे पकडायला आणि हा एक कॅनल आटलाय म्हणून आलोय. बघू आता ह्या प्रकारे काय मिळतात आपल्याला, खेकडे किंवा मासे, बघू आता. चलो, चाललंय पुढं. आता बघू कुठं भेटतात मासे खेकडे. चलो. छान जागेवर, मस्त जागेवर जाऊ आपण आता. आता इथं बसा, आता कमी बसतो. त्याचा पप्पा जातो आतमध्ये. बघा मित्रांनो, पाणी एवढं आहे आता. बघू इथं काय होतंय. ना, पण बारकाच आहे एवढा आहे. बघू शकता खेकडा.
आहे का काय लागतंय का? तर मित्रांनो, आता राजाच्या शोध मोहीम चालू आहे खेकड्यांची. एक सापडलाय छोटासा, बघूया आता काय होतं. काय लागतंय का हाताला?
काय नाही रे.
नाही.
आता इथे.
राय, तुला भीती वाटत नाही का रे?
कसली?
काय चावून बिवून म्हणून.
पाण्यामध्ये आपण काय करत नाही. तर काय करते?
आहे का खेकडा?
बंटी.
हं.
आता एक दगडात हात घातलाय. आता खेकडा काढतो बघा, मोठा भेट घावलाय.
वाव.
बघू शकता, हाय बराबर आहे. करू आता काहीतरी याचा.
ठीकठाक आहे खाण्यापुरता.
हा, आता मला मोठा खेकडा आला, त्याच्यावर ना मोठा खेकडा आला आहे. तुम्ही बघू शकता. आता मोठा खेकडा काढतो.
<laughs> पचका झाला.
खेकडा पकडला आहे, तुम्ही बघू शकता. खेकडा तर खूप मोठा आहे.
काय म्हणतात ह्याला?
दुधारी खेकडा.
हा, आता बघू शकता याच्यामध्ये खेकडा आहे. कुठं आहे, कसं आहे? हा, तुम्ही बघू शकता खेकडा कसा आहे. हॅलो, दुसरा आणखी एक खेकडा पकडलाय. इथं खेकडा आहे बरं का, मोठा मोठा. आता कसं निघतं बघू. थांब रे, जाम चावायची भीती वाटते, पण मी आपण घाबरत नाही. येऊ, बघू शकता खेकडा काळा मस्त चिंबोरी आहे बघा. त्याचे पाय तोडण्याची म्हणजे नुकसान देणार नाही.
आणि त्यात आमच्या राजू शेठचा हात आहे भाजलेला, त्यामुळे त्याला धरताच नाही व्यवस्थित.
नाहीतर आपण असा दगडांमध्ये या कशामध्ये हात घातला ना, ते मासे खेकडा असले लगेच ओळख करतात, आपल्या स्वतःच्या हातात येऊन भेटतात. त्याचे जास्त रिस्क नाही आहे, पण काही लोक भेटतात. थोडं एवढ्या जागामध्ये खेकडे घालते माझ्या माझ्या बघूया तिथं. पाणी पण पाणी स्वर काय म्हणतात ना, पाणी हात भाजल्यामुळे ना हात असा खाली असा हात घालू शकत नाही, नाहीतर हात चांगला असता ना तर मला काही वाटत नाही. घावलाय खेकडा, मस्त मस्त घावलाय, बघू शकता. ओके, बघू शकता रिस्की आहे. आ चावला,
माशा इन the बाहेर.
बघू शकता मित्रांनो, चावला होता माझा खेकडा, तरी सोडला नाही. बघा कसं काली चिंबोरी आहे बघा, चिंबोरी बघू शकता तुम्ही, मस्त आहे. आता याचे पाय तोडू, चावणार नाही. ओके, मस्त काली चिंबोरी, मस्त.
तर ते जागा आहे बरं का, थोडं खाऊन आपल्या चला, इकडं आहे इथं. आता भेटल्या परत तरी धरला आहे. बघा, खेकडा कसा दिसतंय. खेकडा कुठं गेला, कुठं गेला? इथं तो खेकडा मिळेगा. तो जरा साईडला लक्ष दे थोडा. आव. तरी तरी मी रिक्षा चालतोय. थोडा चावा.
सापडला?
हा, सापडलाय. थोडं चावाच्या रिक्षे.
गेला?
नाही, हाय हाय, चावला होता तरी सोडणार नाही त्याला. मात केलं तरी भारी करतो. लय वर करतो बघा, आता तुम्हाला दिसणार नाही. बघा, चावलाय तरी सोडला नाही.
काय झालं? हा?
तर मित्रांनो, बराच वेळ झालाय, खेकडे तर काय अजून काय भेटत नाहीयेत. बघूयात काय होतंय.
मित्रांनो, आपल्याला एवढे खेकडे घावलेत. आता बघा असे पळत्यात. इथं बघू शकता तुम्ही, जरा काय पिशवी उघडली, एवढे घावलेत तरी मापात घावलेत. हा, आता खेकडे पकडून झालं आहे. आता एवढे फार का जास्त घावले नाही, तरी आपले मापातच घावलेत. आता तुम्हाला एक सांग नाही, पुढच्या आम्हाला आपण व्हिडिओ बनवला ह्याच्यापेक्षा खूप जास्त पकडू. फक्त तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला बाय.